नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. मित्रांनो, एक अतिशय धक्कादायक घटना दोन दिवसापूर्वी घडली. लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुक्यातील आवरा शहाजनी या गावातील ही घटना आहे आत्महत्येची. आतापर्यंत आपण आत्महत्येची विविध कारणं ऐकली आहेत, पण सी बी एस ई शाळेमध्ये आपण आपल्या मुलांना प्रवेश देऊ शकत नाही या कारणामुळे आईने लेकीसह आत्महत्या केली विहिरीत उडी मारून. ही कदाचित आपल्या देशातली पहिली घटना असेल. नशीब असं की तिचा जो मुलगा आहे समर्थ नावाचा, ती त्यालाही घेऊन जात होती, पण त्याने हात झटकून मला खेळायचं आहे म्हणून तो गेला आणि तो वाचला. बघा, ही जी महिला आहे भाग्यश्री व्यंकट हालसे, तिची मुलगी आहे समीक्षा हालसे. भाग्यश्रीचं वय आहे सव्वीस, समीक्षाचं वय आहे केवळ पाच वर्ष. आता ह्यांना दीड एकर जमीन, पती व्यंकट हालसे हे शेळ्या राखायचं काम करत होते, पण पत्नीचा सारखा लगडा सुरू होता की तुम्ही काही करा, आपल्या मुलांना सी बी एस ई शाळेमध्ये प्रवेश दिला पाहिजे. त्यांनी लातूरमध्ये एक दोन शाळेत चौकशीही केली होती, पण त्यांना हे कळत होतं की आपली आर्थिक स्थिती नाही आणि त्यामुळे हा खर्चच आपल्याला परवडत नसल्याने पतीने पत्नीला हो हो करूया, थोडं थांब असं समजवण्याचा प्रयत्न करत होता. पण तिच्या असं लक्षात आलं की आर्थिक परिस्थितीमुळे आपण मुलांना सी बी एस ई शाळेत शिकू शकत नाही आणि त्यामुळे त्या महिलेनी विहिरीत उडी टाकून मग त्यात निघताना तिने आपल्या पतीला व्हिडिओ कॉल केला. रेंज नीट नसल्यामुळे त्याला काही कळलं नाही. व्हॉट्सअप कॉल केला तरी कळलं नाही. आणि ही सगळी घटना घडून गेल्यानंतर बघा, म्हणजे पत्नीकडे अँड्रॉइड फोन, पतीकडे अँड्रॉइड फोन, म्हणजे याही स्थितीत बाबा पत्नीला आपण खुश ठेवू म्हणून अँड्रॉइड मोबाईल दिला होता. आता अँड्रॉइड मोबाईल हे इतकी कॉमन गोष्ट आहे, पण तो शिकवूच शकत नव्हता. त्याचे परिणाम थेट त्याला पत्नीला गमवावं लागलं, मुलीला गमवावं लागलं. सांगण्याचा मुद्दा असा आहे की आत्ता आहे ना आपल्या देशामध्ये हे सी बी एस ई शाळेचं लोन कुठपर्यंत पोहोचलं आहे? एखाद्या तीन चार हजार वस्तीच्या गावामध्ये असं काम करणाऱ्या महिलाला, जिला दीड एकर जमीन आहे, नवरा शेळ्या राखतोय, पण ती स्वप्न पाहते आपल्या मुलांना सी बी एस ई शाळेत प्रवेश. आता मुळात सी बी एस ई शाळा म्हणजे काय माहिती आहे का? इंग्लिश स्कूलचं काय होतं हे माहिती आहे का? आता गावोगावी या इंग्लिश शाळांचं पेव फुटलं आहे. तिकडे पाच हजार रुपये शिक्षकांना पगार आहे, पाच हजार सात हजार. आता पाच हजार आणि सात हजार पगार घेणारे शिक्षक काय शिकवतील? पण ग्रामीण भागामध्ये आपला मुलगा इंग्लिश स्कूलमध्ये जातो, तो ठराविक गणवेश घालतो आणि टाय बांधतो, ह्याचं आकर्षण. शिक्षणाचं कोणाला काय कळतंय? आणि त्यामुळे ह्या बाजारू व्यवस्थेमध्ये सगळी गडबड होऊन बसली आहे. सगळ्या शाळांमध्ये हेच वातावरण आहे. आता बघा, अकरावी बारावीला महाविद्यालयात प्रवेश घेतलाच जात नाही, नॉमिनल प्रवेश. आणि शिकवणी क्लासेसला काय आहे, पंधरा वीस वर्षापूर्वी हे लोन फक्त मुंबई पुण्यापर्यंत होतं. आता जवळजवळ सगळ्या भागामध्ये हीच पद्धत रूढ झाली आहे की अकरावी बारावीचा प्रवेश महाविद्यालयातला आहे नॉमिनल. कदाचित पुढच्या पाच दहा वर्षात हे लोन शाळेपर्यंत पोहोचतं की काय? शाळेला जायचंच नाही, ट्युशन क्लासेस आणि मग बाकी काय नॉमिनल शाळेचे ॲडमिशन, असंही आत्ता काही शाळांमध्ये आहे. पण हे कदाचित लोन वाढेल, हे चिंतेचं वातावरण आहे. या सगळ्या ह्याच्यातनं आपण शोधलं पाहिजे की अरे काय आहे ह्या सगळ्या व्यवस्था. म्हणजे आता अनेक ठिकाणी महापालिकेच्या शाळा देखील अतिशय उत्तम आहेत, जिल्हा परिषदेच्या शाळा उत्तम आहेत, मराठी माध्यमांच्या शाळांमधनंच अधिकाधिक मुलं शंभरपैकी शंभर गुण घेणारे आहेत आणि मेडिकल इंजिनिअरिंगला प्रवेश घेणारे मुलंही हे मराठी माध्यमातले आहेत. असं असतानाही हे जे फॅड झालं आहे इंग्लिश स्कूलचं, ते कसं कमी होईल? आपल्या देशात या पद्धतीमुळं एकूण पिढीच्या पिढी बर्बाद होण्याची अगदी चिंता आहे. जोपर्यंत आपण याचं मूळ शोधणार नाहीत, या विषयावरती चर्चा करणार नाहीत. बघा, ते कुटुंब छोटं कुटुंब, पण त्यांनी चर्चाच करणं, म्हणजे आम्ही करावं का, सी बी एस ई शाळेला ॲडमिशन द्यावं का, हे करावं का ते करावं, असं संवादच नाही हो. डोक्यात आलं अमुक अमुक करायचं की तेच पाहिजे आणि नाही म्हणजे मग आपल्या जगण्याला अर्थ नाही. हे लोन आणखीन पसरू शकतो, हे चिंतेचा विषय आहे. आणि सर्वार्थाने या विषयावरती गावोगावी, कुटुंबात, सगळीकडेच हा एक चर्चेचा विषय आपण करायला पाहिजे. माध्यमात मराठी माध्यमाची शाळा का इंग्लिश स्कूलची शाळा, मातृभा भाषेतलं शिक्षण का परकीय भाषेतलं शिक्षण, हे विषय देखील आपल्या चर्चेत आले पाहिजेत. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.